भैया नमस्कार,
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा भैया.
माझं मनोज शत्रुघ्न वाघमोडे.
आता हे आपलं केळीचा प्लॉट आहे.
हा,
किती एकर आहे केळी भैया?
हे अडीच एकर
अडीच. किती बुडं बसलेत?
आहे. एकोणतीसशे पन्नास.
एकोणतीसशे पन्नास बसलेत. याची लावण
लावण मार्च एंडिंग, एक सव्वीस पंचवीस सव्वीस तारीख.
मार्च एंडिंगला केलेली आहे आणि सोळा जुलैला आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचं भूमी पॉवर आणि प्रोम
हां, आणि पोटॅश
दहा सव्वीस सव्वीस हे खत तुम्ही इथं टाकलेलं आहे, बरोबर आहे?
दहा सव्वीस सव्वीस एक एकरी एक एक बॅग.
एकरी एक एक बॅग पण म्हणून टाकलेलं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही टाकलं त्यावेळेसमध्ये आणि आज जर बघितलं तर साधारण पन्नास दिवस झालेत भैया.
हा, दोन महिन्याला दहा दिवस कमी.
दोन महिन्याला एक पाच दिवस कमी आहेत, म्हणजे पंचावन्न दिवस झालेत. प्लॉटमध्ये काय फरक आहे?
प्लॉट चांगला आहे.
चांगला म्हणजे काय?
ते चांगलं पिकअप पकडले तेव्हापासून. तेव्हा असं फार गुडघ्याला होते दोन महिन्यापूर्वी रोपं
हां, आता आपल्याकडे त्याचा व्हिडिओ पण फोटो पण आहे की गुडघ्याला आपल्या केळी होती आणि आज जर बघितलं तर आता तुम्ही हात वर केलं,
केळी होती. हां, हाताच्या पण वर.
हां, म्हणजे आता कमीत कमी दहा फुटापर्यंत केळी आहे, बरोबर आहे का?
पन्नास दिवसात,
पन्नास दिवसा म्हणजे खत टाकल्यापासून दोन दिवसामध्ये, पन्नास दिवसामध्ये.
पंचावन्न दिवसात.
दुसरी गोष्ट, पानाची जाडी जास्त आहे, रुंदी पण जास्त आहे आणि हाईटला पण उंच आहे.
लांब आहेत पण उंच आलेले.
ज्यावेळेस हे टाकलं होतं आपण त्यावेळेस थोडं थोडं पानं चिटकणं वगैरे हा प्रॉब्लेम होता.
हो, नाही नाही,
परत तो प्रॉब्लेम आला का? हां, वरून फवारणी करायचं ठरलं होतं, तुमच्यानं फवारणीसुद्धा
फवारणीचं औषध जरा जमलं नाही.
झालं नाही, तरीसुद्धा प्लॉट आज भयानक आहे.
चांगलं आहे.
आता पुढं जर तुमच्या मागं जर बघितलं तर आता पूर्ण पानं जे आहे ते मेकअप झालेले आहेत. बुंद्यामध्ये जर बघितलं, आता तुम्ही इथं हे नाही काढलं, पिल्ले राहिलेत काढायचे, तरीसुद्धा जर बूड बघितलं तर बुडामध्ये जाडी वाढले, बुडामध्ये जाडीचं प्रमाण चांगलं आहे, बरोबर आहे का?
पिल्ले राहिलेत का? चांगलं.
हे भूमिपावर वापरून आणि ग्रीन प्लॅनेट कंपनीचं प्रोम हे खत वापरून, पोटॅश वापरून समाधानी, एक नंबर आहे का?
एक नंबर रिझल्ट, रासायनिकपेक्षा भारी.
भारी आहे. इतर शेतकऱ्याला काय सांगचाल संदेश?
त्याच्या आता ह्याच्या पहिला आपण एकोणीस एकोणीस वगैरे रासायनिक असेच मारलो होतो फवारणी, तेवढा रिझल्ट तेवढा पुरतं होतं, तेवढा रिझल्ट ह्याच्या ह्याचा मजबूत रिझल्ट.
हां हां, पण तो असा एवढा मजबूत रिझल्ट आहे. समाधानी तर आहात की?
नाही नाही, एकदम एक.
ओके. हे सगळं तुम्ही उमरग्यातून दिग्विजय एंटरप्राइजेस उमरगा ग्रीन प्लॅनेटच्या शॉपमधून घेऊन आलेलं आहे, बरोबर.
हा हा हो.
धन्यवाद सर.